नमस्कार, आज आपण उन्हाळ्यामध्ये आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल थोड्या टिप्स घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. गरमीच्या महिन्यात आपला ताण कमी करण्यासाठी आणि आरोग्य सांभाळण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स खाली दिलेल्या आहेत. उन्हाळ्याच्या टिप्स. नंबर 1, पाणी प्या. उन्हाळ्यात शरीराला पुरेसे पाणी गरजेचे असते. दिवसात 8-10 ग्लास पाणी पिऊन आपल्या हायड्रेशनची काळजी घ्या. फळांचा रस, नारळ पाणी आणि ताज्या फळांचे सेवन करा. नंबर 2, थंड आणि आलस्यविरहित अन्न. उन्हाळ्यात ताजे फळ, सलाड, प्रोटीनयुक्त अन्न, दही, चटणी यांचे सेवन करा. गरम वातावरणात ताजे आणि थंड पदार्थ खाणे शरीराला थंड ठेवते. नंबर 3, कपडे. हलके, श्वासक्षम आणि पांढरे कपडे घाला. यामुळे तुमच्या शरीराला उष्णता कमी होईल. नंबर 4, सूर्यप्रकाशात जाऊ नका. दिवसभरात उष्णतेच्या प्रमाणामुळे प्रामुख्याने 10 ते 4 वाजेपर्यंत सूर्याच्या प्रकाशात बाहेर जाणे टाळा. या काळात छत्री किंवा टोपी वापरा. नंबर 5, सामान्य किंवा थंड बूस्टर प्या. जर गरम पदार्थ प्यायचे असतील तर थोडे थंड किंवा सामान्य तापमानाचे पदार्थ प्या. चहा किंवा कॉफी पिण्यागाशी व्यवस्थेनुसार कमीत कमी गरमपणा ठेवा. नंबर 6, व्यायाम. सूर्यप्रकाशाच्या तापमानामुळे योग्य वेळी व्यायाम करा, म्हणजे सुजान किंवा पहाट किंवा संध्याकाळ. हे तुमच्या स्वास्थ्यासाठी फायदेशीर आहे. नंबर 7, त्वचेला विशेष काळजी, जी आपल्याला त्वचेसाठी महत्त्वाचीच आहे. सूर्याच्या किरणांपासून सुरक्षित राहण्यासाठी उच्च SPF असलेल्या सनस्क्रीनचा वापर करा. नंबर 8, फळांचा वापर. पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने फळांचा समावेश करा, जसे की टरबूज, काकडी, संत्रा आणि आंबा. नंबर 9, सांधीय आणि वाढवलेले तापमान. भेळ, चाट आणि इतर मसालेदार खाद्यपदार्थांच्या सेवनावर मर्यादा ठेवा, कारण ते शरीरातील तापमान वाढवू शकतात. नंबर 10, आरामदायक ठिकाण. आपल्या वस्तूपेक्षा थंड वातावरणात राहण्याचा प्रयत्न करा, जसे की AC, पंखा किंवा ताजे वाऱ्याने हवेचे ठिकाण यामध्ये. उन्हाळा हा आनंददायी असतो, पण योग्य काळजी घेतल्यास त्यातील आनंद दुसऱ्या स्तरावर जाऊ शकतो. त्यामुळे एवढ्या टिप्सच्या मदतीने तुमचा उन्हाळा विशेष व सुखद होईल. अशा नवनवीन व्हिडिओसाठी BM स्टोरीजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.